किसने हमारी पीठ पे और स्वराज की छाती पे छुरा भोंका? गणोजी और कान्होजी.
मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde. गणोजी शिर्के यांना Chhawa चित्रपटाने व्हिलन ठरवलं, म्हणजे स्वराज्याचे आपले दुसरे छत्रपती धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांना गणोजी शिर्के यांच्याच माध्यमातून औरंगजेबाला पकडून दिलं आणि स्वराज्याच्या धाकल्या धन्याचा, आपल्या शंभूराजांचा घात गणोजी शिर्के यांनीच केला. अशा पद्धतीचं चित्रण Chhawa चित्रपटामध्ये केलं. याच्या अगोदर सुद्धा कथा कादंबऱ्या नाटकातून वेळोवेळी प्रत्येक सरदार, आज सरदार पिलाजी राजे शिर्के यांच्या कुटुंबाची बदनामी अर्थात घराण्याची बदनामी होते, स्वराज्याचे शत्रू ठरवलं जात आहे. ही गोष्ट कितपत खरी आहे? शिवाजी महाराजांना ज्यांनी त्यावेळेस त्रास दिला, छत्रपती संभाजी महाराजांना ज्यांनी त्रास दिला, ते परकीय किंवा शत्रू तर होतेच, पण स्वकीय सुद्धा होते. शिवाजी महाराज, संभाजी महाराज प्रत्येक स्तरावर सगळ्यांशी लढत होते, परंतु त्यावेळच्या समकालीन व्यवस्थेने जो घात केलाय आपल्या राजांचा, तो एका मनुवादी व्यवस्थेतून झालेला आहे. पात्र वेगळ्या वेगळ्या पद्धतीने रंगवली गेली आणि इतिहासामध्ये ज्यांनी खरंच स्वराज्यासोबत, छत्रपती शिवाजी महाराजांसोबत सुरुवातीला लहानपणी मुठभर मावळ्यांना घेऊन स्वराज्याचं स्वप्न पाहणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांना धोका देणारे अनाजी पंत आणि त्यांची पिलावळ, या दोघांची जर तुलना करण्याचा प्रयत्न केला तर मावळे सरस ठरतात. परंतु काय असा सूड होता छत्रपती घराण्याबद्दल, त्यांच्यासोबतच राहायचं, त्यांचंच मीठ खायचं आणि आपल्या धन्याशीच गद्दारी करायची. पाठीत वार करणारे किंवा खंजीर खुपसणारे कोण असतात, आजही त्या गद्दारांना शोधणं गरजेचं आहे. म्हणून मी आपल्या समोर आलोय.
लक्ष्मण उतेकर नावाच्या दिग्दर्शकाने Chhawa चित्रपट बनवला, अप्रतिम बनवला. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा एक आदर्शवत त्यांनी जो काही संभाजी राजांचा पराक्रम होता तो मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या सुद्धा डोक्यामध्ये ज्यांनी कुणी चुकीची माहिती पुरवली किंवा त्यांनी ज्या संदर्भाचा उपयोग केला ती वादग्रस्त आहेत. गणोजी शिर्केंना किंवा शिर्के घराण्याला का विलन ठरवलं गेलं याचा सुद्धा शोध आणि चर्चा करणं गरजेचं आहे, म्हणून मी चर्चा करतोय. छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातले सरसेनापती असतील, सरदार असतील, मावळे असतील, हे कधीच गद्दारी करू शकत नाहीत. गद्दार कोण होते? ज्यांचे डोळे घारे होते आणि ज्यांनी खरंच कुणाशी सोयरी केली, कुणाशी सेटलमेंट केली होती, कुणाची सलगी केली होती, या सगळ्यांची उखल मी इतिहासाचे काही पानं चाळून संदर्भ देऊन आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण सरदार पिलोजीराजे शिर्के यांच्या घराण्यांचा आणि नंतर गणोजी शिर्केंचा ज्या पद्धतीनं बदनामीकारक इतिहास मांडला गेला, आज शिर्के घराणं अर्थात राजे शिर्के हे बदनाम झाले किंवा बदनाम ठरवले गेले. आम्ही इतक्या संकुचित आणि कुचक्या मनाचे आहोत की कारण आज चित्रपटातून बदनामी केली गेली, याच्या अगोदर सुद्धा केली. आम्ही कधीच या विरोधात आवाज उठवला नाही, बंड केलं नाही किंवा इतरांनी, इतर घराण्यांनी, इतर सरदारांनी, इतर मावळ्यांनी त्याच्यावर आवाज उठवण्याचा प्रयत्न केला नाही. हा संतोष छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारा एक मावळा आहे, संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता आहे, जो या विषयावर ठामपणे भूमिका मांडणार आहे. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, आपलं हे लाडकं युट्यूब चॅनल हे सामाजिक विचारपीठ आहे. शिवरायांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा मी कार्यकर्ता आणि त्याच विचारधारेनं आपण पुढे जात असतो. म्हणून जी मांडणी करतोय ती इतिहासाला धरून आहे आणि इतिहासाशी निगडीत आहे. प्रत्येक इतिहासकारांनी, जे इतिहासकार खरा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतात, बोलण्याचा प्रयत्न करतात, त्या इतिहासकारांनी सुद्धा खऱ्या इतिहासाचं आता पुढे आणलं पाहिजे, खऱ्या इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे आणि इतिहासातील हे वाद मिटवले गेले पाहिजेत. सरदारांना, मावळ्यांना किंवा स्वराज्याला, आपल्या छत्रपतींना बदनाम जे जे करू पाहतायत आता त्यांचं मुस्काड फोडण्याची वेळ आली. मला याच्याविषयी जास्त आता चर्चा करायची नाही, जे मुद्दे मांडायचे ते आपल्या समोर मांडणार आहे. सरदार पिलोजी राजे शिर्के यांच्या घराण्याचे आणि छत्रपतींचे संबंध हे आजचे आहेत का पूर्वीपासून चालू आले आहेत आणि त्यांचा सुद्धा संपूर्ण दाखला आपल्या समोर मांडणार आहे. त्याचबरोबर गणोजी शिर्केंना जे शत्रू ठरवलं जातंय, विलन ठरवलं जातंय, त्याचे काही पुरावे अर्थात राज्य सरकारकडं, पुरालेख विभागाकडं, कारण आज सगळ्यांकडं पुरावे शोधत असताना पुराभिलेख विभाग सुद्धा सगळ्या इतिहासाचं जतन करणार किंवा भारत इतिहास संशोधक मंडळ असेल, इतिहास परिषद असेल, सगळ्या गोष्टी सगळी लोक का बोलत नाहीत, का फक्त पैसे जिथं मिळतात तिथंच चर्चा करतात, असं काही आहे का, या सुद्धा मुद्द्यावर चर्चा करायची. छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये, हिंदवी स्वराज्यामध्ये एक वतनदारी दिली नाही, इनाम दिलं नाही किंवा एखादा वाटा मिळाला नाही म्हणून थेट छत्रपतींसोबतच गद्दारी करायची, अशी कुठली मांडणी आली ज्यानं तो इतिहास बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि अशी हिंमत जर महाराष्ट्रामध्ये कुणाकडून होत असेल नाही खपवून घेणार, म्हणून मी आपल्या समोर चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. फ्रान्सिस मार्टिन यांची जी रोजनिशी लिहिली जात होती, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राच्या इतिहासाशी संबंध आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांवर लिहिणारे आमचे लोक कुठे आहेत, त्यांनी कुठे लिहून ठेवलंय? फ्रान्सच्या इतिहासकारांनी त्याच्या रोजनिशीमध्ये लिहून ठेवलं. शिवरायांवर भारतापेक्षा भारताच्या बाहेरच्या लोकांनी प्रेम केलं, इतिहास लिहून ठेवला आणि त्या काळचा समकालीन इतिहासाचं जतन सुद्धा केलं गेलं. ते फ्रान्सिस मार्टिन सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या एकंदरीत काही गोष्टीबद्दल लिहितात आणि त्या उतार्यामध्ये ते जे काय म्हणतात तो अस्सल पुरावा मी आपल्या समोर मांडणार आहे. माझी एवढीच विनंती आहे की तो तुम्ही समजून घेतला पाहिजे आणि मी शब्द ना शब्द तुम्हाला वाचून दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण इतिहासामध्ये चूक झाली माझ्याकडून कमीत कमी सांगताना आणि बोलताना सुद्धा चूक झाली नाही पाहिजे.
फ्रान्सिस मार्टिनच्या त्या रोजनिशी मधल्या उतार्याचा मी माझ्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न करतोय. ते असं म्हणतात की राजाच्या कित्येक ब्राह्मण सल्लागारांनी, अर्थात कवी कलशाच्या द्वेषाने ते सगळे बोलत होते की राजाच्या कित्येक ब्राह्मण सल्लागारांनी राजाशी बेईमान होऊन मोगलांशी त्यांच्या मुक्कामाची वर्दी दिली. अर्थात आम्हाला तुमच्याकडे यायचं, आम्ही मुक्कामाला येतोय, अशी विनंती वजा मागणी केली म्हणलं तरी हरकत नाही. पुढं असं ती सगळी सल्लागार मंडळी काय म्हणतात की मोगल लष्कराच्या सननायकाशी त्या ब्राह्मण कारभाऱ्यांनी अगोदरच सूत जुळवलं गेलं होतं. म्हणजे म्हणजे खायचं छत्रपतींचं आणि गायचं किंवा मुजरा करायचा मोगलांशी, ही तत्कालीन ब्राह्मणांची नीती होती. हे मी नाही म्हणत, ते पत्र तुम्हाला दिसतंय ते फ्रान्सिस मार्टिन ह्या रोजनिशी लिहिणाऱ्या तत्कालीन म्हणजे 1689 साली लिहिलं गेलेलं पृष्ठ क्रमांक 33 वरचा हा मजकूर आहे. म्हणजे संभाजी महाराजांविषयी अत्यंत द्वेषभावक भावना कुणाची होती? अनाजी पंता सहित सगळ्या त्यावेळच्या लोकांची. त्यांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत केलं तेच छत्रपती संभाजी महाराजांसोबत वागण्याचा त्यांनी प्रयत्न केला. गणोजी शिर्के ज्या पद्धतीनं शत्रू ठरवले गेले, आजही ठरवले गेले, भविष्यातही ठरवले जात आहेत. शिर्केंना राग येतो की नाही मला माहित नाही. मी ऐकलं की शिर्के घराण्यांनी चित्रपटातून प्रचंड बदनामी झाली, पण त्यांनी काय पाठवली? नोटीस. अरे जे सरदार लढले आज त्यांचे वंशज नोटिसा पाठवतायत. कधी मिळेल उत्तर? तो विकी कौशल आणि उतेकर दिग्दर्शक दोघेही म्हातारे बंद होतील त्यावेळेस उत्तर मिळेल. थांबणार आहेत का शिर्के? का शिर्केंनाच बदनामी बद्दल काही वाटत नाही, राग येत नाही? हा सुद्धा संशोधनाचा विषय. पण एक शिर्के होते, रामकृष्ण मच्छिंद्र शिर्के नावाचे शिर्के घराण्यातील, ज्यांना गणोजी शिर्केंच्या बदनामीबद्दल राग आला. आणि मला आठवतंय, कारण त्या काळी साधारण 2007, 8, 9 चा काळ होता.
आणि त्याच्या अगोदरच जेम्स लेन प्रकरण घडलं होतं. भांडारकर संस्थेच्या माध्यमातून जिजाऊ शिवरायांची बदनामी ज्या पुण्यातल्या भांडारकर संस्थेच्या माध्यमातून जेम्स लेननी केली होती, कारण त्याला सगळी माहिती पुरवली होती, तो परदेशी लेखक होता. त्याच्यानंतर खऱ्या इतिहासाशी लोक संघर्ष करू लागले. इतिहासाशी संघर्ष करणं म्हणजे इतिहासाचे पानं चाळणं. झिरोंना हिरो केलं गेलं आणि जे हिरो होते त्यांना बदनाम केलं गेलं. मी नेहमी सांगतोय, इतिहास घडवलाय मावळ्यांनी, लिहिलेला नाही. ते फक्त लढत राहिले, ढाल तलवार आणि स्वराज्य एवढंच, ते लिहित बसले नाहीत. इतिहास घडवला मावळ्यांनी, परंतु तो लिहिला नाही. लिहिला कोणी? लिहिला मनुवादी कावळ्यांनी, अनाजी पंत आणि त्यांच्या चेल्या चपाट्यांनी. त्यांनी काय केलं? इतिहास सोयीचा लिहिला आणि जे महापराक्रमी होते ते बदनाम केले. घराघराण्यात वाद लावला, आईचा आणि मुलाचा वाद दाखवला गेला. परंतु हे परदेशी लोक ठामपणे खरं लिहिलं होतं, त्याच्यामुळे आपण इतिहास खरा मांडू तरी शकतो. म्हणून गणोजी शिर्के ज्या पद्धतीने बदनाम केले गेले, नाही सहन करणार आणि अजिबात सहन होणार सुद्धा नाही. परंतु या रामचंद्र शिर्के साहेबांना राग आला, त्यांनी पुराभिलेख संचालनालय महाराष्ट्र शासन, अर्थात जेवढे काही इतिहासाबद्दलची पुरावे असतील यांच्याकडे असतात, मूळ संदर्भ, जुना इतिहास, इतिहासाची पानं चाळल्याशिवाय इतिहासात खरी माहिती मिळणार नाही आणि प्रेरणा सुद्धा नाही. 7 जुलै 2009 रोजी त्यांनी त्या पुराभिलेख संचालनालयाला पत्र दिलं आणि त्यांनी प्रश्न विचारला की गणोजी शिर्के यांचा संभाजीराजांना यांना पकडून देण्यामध्ये काही संदर्भ आहे का, पुरावा आहे का, मला तो पुरावा मिळावा, आपण खुलासा करावा. कारण हे 27 जुलैचं पत्र आहे पुराभिलेखाचं, 1/7/2009 म्हणजे 1 जुलैला शिर्केंनी पत्र दिलं आणि त्याला उत्तर 27 जुलैला मिळालं. ते त्या पत्रात असं म्हणतात, ते पत्र सुद्धा तुम्ही पाहताय.
की तुम्ही जे आम्हाला पत्र दिलेलं आहे ते प्राप्त झालेलं असून त्या माहितीचा खुलासा आम्ही करत आहोत. मुद्दा क्रमांक 1, गणोजी शिर्के यांनी संभाजीराजे यांना पकडून दिल्याचे कुठलेही ऐतिहासिक पुरावे किंवा संदर्भ कार्यालयामध्ये उपलब्ध नाहीत. राज्य सरकारचं पत्र आहे, बघू शकता तुम्ही. हे तुम्ही आम्ही बनवलेलं नाही, हे राज्य सरकारचं आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवलं होतं फ्रान्सिस मार्टिनचं, हे बघून घ्या, इथं तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल. याच्यामध्ये सुद्धा कोण सूड उगवतंय आणि कुणाच्या डोक्यातल्या ह्या कल्पना आहेत सुपीक, ज्यांनी राजांचा इतिहास बदनाम केला गेला. कोण आहे हो शिर्के घराणं? एका कोकणातल्या तुकड्यासाठी छत्रपती पकडून देणारे हे शिर्के इतके वाईट आहेत का? इतके वाईट असतील का? बर, ज्यांच्या शिर्के घराण्यातली मुलगी भोसले घराण्यात छत्रपतींच्या सौभाग्यवती ह्या जर शिर्के घराण्यातल्या असतील, पहिल्या छत्रपतींच्या, दुसऱ्या छत्रपतींच्या, आणि ते शिर्के इतके वाईट असतील का त्यांना वाईट ठरवलं गेलं? शिर्के घराण्याबद्दल, त्यांच्या नातेसंबंधाबद्दल मी आपल्या समोर माहिती मांडणार आहे. जी माहिती तुम्हाला असेलच, परंतु ही माहिती तुम्हाला समजली सुद्धा पाहिजे, कारण नातेसंबंधामध्ये इतकी वाईट गद्दारी कुणीच करणार नाही. म्हणजे राजे शिर्के घराण्याची जे सोयर संबंध आहेत ते आपल्या समोर मांडत असताना पहिला माझा महत्वाचा मुद्दा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराणी सगुणाबाई या राजे शिर्के घराण्यातील आहेत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराणी, त्यांच्या पत्नी, त्यांची बायको ही शिर्के घराण्यातली आहे. सगळ्यात महत्वाचा दुसरा मुद्दा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराणी ज्या सोयराबाई आहेत या मोहिते घराण्यातल्या आहेत, पण त्यांचे जे आजोबा आहेत, अर्थात आजोळ म्हणूया, हे आजोळ राजे शिर्के घराण्यातलंच आहे. म्हणजे शिर्के घराण्याच्या दोन मुली ह्या भोसले घराण्यात, जिजाऊंच्या सून म्हणूयात आपण, शिर्के घराण्यातल्या. तिसरा महत्वाचा मुद्दा, छत्रपती शिवाजी महाराजांचे जावई गणोजी शिर्के आणि महाराणी राजकुंवरबाई साहेब या गणोजी शिर्के यांच्या धर्मपत्नी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कन्या, असं नातं असताना म्हणजे शिवाजी महाराजांची कन्या गणोजी शिर्केंना दिल्यानंतर ते छत्रपती संभाजी महाराजांबद्दल असं वागतील. सगळ्यात महत्वाचा चौथा मुद्दा, हा इतिहास समजून घेणं गरजेचं आहे. शिर्के सांगतील न सांगतील, पुस्तकं लिहून सांगतील, अजून कुठल्या माध्यमातून सांगतील मला माहित नाही, परंतु वारंवार इतिहास बदनाम केला जात असेल. शिवरायांचा मावळा एकतर्फी प्रेम आहे, कधीही कोणी चुकीचं मांडत असेल शांत बसणार नाही. चौथा मुद्दा, शिवपुत्र संभाजी महाराज जे स्वराज्याचे रक्षक आहेत, स्वराज्य रक्षक म्हणूया, त्यांच्या पत्नी महाराणी येसुबाई साहेब ह्या कुणाच्या कन्या आहेत? पिलाजी राजे शिर्के यांच्या, जे सरदार पिलाजी राजे शिर्के स्वराज्यासाठी पराक्रमाचा, संघर्षाचा, शौर्याचा महान इतिहास रचणारे सरदार होते, त्यांच्या कन्या ह्या म्हणजे शिर्केंची परत कन्या छत्रपती संभाजी राजांची महाराणी. विचार करा ना, म्हणजे असं घराणं संभाजी राजांनाच फसवतं. इतिहासाची पानं चाळली गेली पाहिजे. पाचवा महत्वाचा मुद्दा आहे, शंभूपुत्र अर्थात संभाजी महाराजांचे पुत्र थोरले छत्रपती शिवाजीराजे उर्फ शाहू महाराजांच्या पत्नी महाराणी सकवारबाई साहेब या राघोजी राजे शिर्के यांच्या कन्या होत. म्हणजे चार कन्या शिर्के घराण्यातल्या छत्रपती घराण्यातच दिल्या. सहावा महत्वाचा मुद्दा, छत्रपती राजाराम महाराजांचे पुत्र संभाजी उर्फ आबासाहेब यांच्या पत्नी महाराणी सैराणीबाई साहेब या नारायणराव शिर्के यांच्या कन्या होत.
पाचवी कन्या शिर्के घराण्यातली परत छत्रपती घराण्यामध्ये. सातवा महत्वाचा मुद्दा कोल्हापूर घराण्याशी, कोल्हापूरचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी महाराणी दिवाणबाई साहेब या शिवाजी राजे शिर्के यांच्या कन्या होत. आठवा महत्वाचा मुद्दा कोल्हापूरशीच निगडीत, कोल्हापूरचे चौथे छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पत्नी महाराणी आनंदबाई बाईसाहेब या सातारच्या वाघोजीराव राजे शिर्के यांच्या कन्या म्हणजे सातवी लेक ह्या छत्रपती घराण्यामध्ये. आणि माझा नववा महत्वाचा मुद्दा, सातारचे दुसरे छत्रपती छत्रपती शाहू महाराज यांच्या पत्नी महाराणी आनंद साहेब या सुद्धा भवानजी राजे शिर्के यांच्या कन्या होत. म्हणजे शिर्के घराण्यातल्या 8-9 लेकी थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर, म्हणजे शिवाजी महाराजांच्या पत्नी आणि नंतर कोल्हापूरच्या छत्रपती घराण्यांपर्यंत सगळ्यांच्या घरात असताना गणोजी शिर्के हे संभाजी महाराजांना पकडून देऊ शकतात अशी हिंमत कशी लेखकाच्या लेखणीमधून उतरवली गेली याचा विचार होणं गरजेचं आहे. कारण संभाजी महाराजांनी जे जे स्वराज्याच्या आड येत होते, जे जे काय करत होते आणि जे जे त्यांना फसवत होते किंवा फूस लावत होते किंवा त्यांना वेगळ्या पद्धतीनं त्यांच्या मांडणी करून शत्रू बनवत होते, हे संभाजी राजांनी जाणलं होतं. म्हणून संभाजी राजांनी जे जे आडवे आले त्यांना हत्तीच्या पायी दिलं, कुणाचाही मुलाहिजा बाळगला नाही. जे छत्रपती संभाजी महाराज महापराक्रमी होते, चारित्र्य संपन्न होते, स्वराज्य रक्षक होते, साहित्यिक, संस्कृत पंडित, विचारवंत, लेखक, 4 ग्रंथ 8 भाषा पारंगत होते, बुधभूषण, नखशिख, सातशतक आणि नायिका भेद दर्जेदार ग्रंथ लिहिले. बुधभूषण वाचून पहा. औरंगजेब काय त्याच्या अख्ख्या मोगलांच्या सगळ्या पिलावळी थरथर कापत होत्या छत्रपती संभाजी महाराजांना. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा त्यांच्याविषयी असं त्या ठिकाणी मांडणी करणं बुद्धीला पटत नाही. गणोजी शिर्केंना ज्या पद्धतीनं विलन ठरवलं गेलं हे इतिहासाशी आणि स्वराज्याशी लेखकाने केलेली गद्दारी आहे, हे मला या माध्यमातून मांडायचं आहे.
शिर्के बोलतील, चिडतील, मांडतील किंवा महाराष्ट्रासमोर येतील मला माहित नाही, पण ज्यांचा इतिहासावर आणि छत्रपतींवर, छत्रपती घराण्यांवर प्रेम आहे या लोकांनी महाराष्ट्रासमोर पाहिजे. खोटा इतिहास मान्य अजिबात केला नाही पाहिजे. अन्य इतिहासाचं भांडवल करून तुमचा अख्खा इतिहास कलुषित करून टाकतील. काही पुस्तक आत्ताही लिहिले जातात, पुढच्या 5-25 वर्षानंतर येतील, त्यावेळेस याच्यापेक्षा भयानक इतिहास असेल, तुम्ही तो मान्य करणार का? हा माझा महत्वाचा प्रश्न आहे. Chhaवा चित्रपटातून छत्रपती संभाजी महाराज कर्तृत्वान दाखवले गेले, पण त्यांना पकडून संभाजी राजांच्याच नात्यातल्या लोकांकडून अशा पद्धतीनं फितुरी करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जावयाकडून संभाजी राजांना त्या ठिकाणी पकडून दिलं जात आहे असा मेसेज देऊन त्यांनी अंतर्गत ग्रह कुलग्रह मांडण्याचा प्रयत्न केलाय, तो मान्य नाही. आणि विकिपीडिया असेल किंवा इतर सगळ्या संसाधनामध्ये काही सनातनी विकृत घाऱ्या डोळ्याची मंडळी जाणीवपूर्वक अत्यंत वाईट घाणेरडं आणि खोट्या पुस्तकाचा संदर्भ घेऊन म्हणजे विकिपीडियावर छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली, पण संभाजी नावाने फक्त टायटल दिलं, छत्रपती लावलं नाही, बाकी महाराज लावलं नाही. चूक सुधारली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्याने कुणी मजकूर टाकलाय सरकारने अशाला पकडून वेळ पडली तर फाशी दिली पाहिजे, कारण स्वराज्याच्या छत्रपतींचा आमच्या महाराष्ट्राच्या अस्मितेची बदनामी अवमान केला जातोय, खपून घेऊ नये, अटक केली पाहिजे आणि कठोर शासन झालं पाहिजे. आता ते करणं गरजेचं आहे. गप्प बसलो मूग गिळून इतिहासाचं फार वाईट करतील, नाही सहन केलं जाणार. म्हणून मी आपल्या समोर हे सगळे पुराव्यानिशी मांडण्याचा प्रयत्न केला. विनंती एवढीच आहे, खरा इतिहास समोर आला पाहिजे. इतिहासामध्ये अशी काही पात्र आहेत जी समोरच आली नाहीत. इतिहासामध्ये अशी काही पात्र आहेत ज्याने शिवरायांच्या डोक्यावर वार केला तो कृष्णाजी भास्कर सांगितला, कुलकर्णी कधीच सांगितला नाही. का कुलकर्णी कळालं तानाजी पंतांचं कनेक्शन कळेल. संभाजी महाराजांना कोणी पकडून दिलं? संगमेश्वराची माती अजून सुद्धा ओरडून सांगते, फक्त आम्हाला समजायला तयार नाही. हा इतिहास समजून घेतला पाहिजे, कारण तो रस्ता छोटा होता.
शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, त्यांच्या निवडक मावळ्यांना, सरदारांनाच माहिती होता, जवळच्या लोकांनाच माहिती होता. पकडून देणाऱ्यांनी बरोबर माहिती तिकडं औरंगजेबाच्या पिलावळींना कळवली. हे तेच शत्रू आहेत, त्या औरंगजेबापेक्षा सुद्धा भयानक आहेत ज्याने घात केलाय. सहन नाही करू शकत. एवढंच या माध्यमातून सांगायचे. खरा इतिहास पुढे येण्यासाठी प्रयत्न करूयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. बांधवांनो, एवढीच विनंती, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खरा इतिहास लोकांसमोर आला पाहिजे यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद.